ट्युबोप्लास्टी सर्जरीसाठी जे पेशंट्स येतात त्यांचा एक कॉमन प्रश्न असा असतं की आम्ही ट्युबोप्लास्टीसाठी जावं की टेस्ट ट्यूब बेबीसाठी. तर जर फिमेल पार्टनरची एज ही फॉर्टीच्या खाली असेल, तिचे मेन्सेस रेग्युलर असतील आणि तिचे ओव्हरीजमधनं स्त्रीबीज हे व्यवस्थित बनत असतील आणि जर मेल पार्टनरची धातूची तपासणी ही नॉर्मल असेल तर ट्युबोप्लास्टी ही सर्जरी प्रेफर केली पाहिजे. तर याचे दोन मुख्य फायदे. फर्स्ट, ट्युबोप्लास्टी ही टेस्ट ट्यूब बेबीपेक्षा कमी खर्चिक आहे आणि सेकंड इम्पॉर्टंट फायदा असा आहे की ट्युबोप्लास्टी म्हणजे एकदा तुमचे फॅलोपियन ट्यूब जोडून घेतले तर तुम्ही प्रत्येक पाळीला प्रेग्नन्सीसाठी ट्राय करू शकता. टेस्ट ट्यूब बेबीमध्ये तो ऑप्शन तुम्हाला नाहीये. टेस्ट ट्यूब बेबीमध्ये तुम्ही ज्या पाळीमध्ये टेस्ट ट्यूब बेबीसाठी ट्रीटमेंट घेणार आहे, फक्त तुम्हाला प्रेग्नन्सीचे चान्सेस त्याच पाळीमध्ये भेटणार आहे.